ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत पाच सव्वा पाच आणि बिल्डिंगच्या खाली आलो आहे. काळोख आहे. आज सकाळ सकाळ व्हिडिओ आणि खूप दिवसांनी व्हिडिओ करतो आहे. तर आम्ही आज थोडं सकाळ सकाळ चाललो आहे आणि आज आहे रविवार. तर श्रावण महिन्यात उपवास आणि मी तर उपवास धरला नाही या श्रावणमध्ये, तरी पण सगळेजण चाललेत. ते पण सोमवार, श्रावण सोमवार म्हटलं की हर ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सगळेजण दर्शनासाठी जातात. आम्ही पण चाललो आहे. संडे सगळ्यांना सुट्टी आहे म्हणून आम्ही संडेला चाललो आहे. तर इथून थेट पालघरवरून आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वर. तर इथून आपला प्रवास असणार आहे. आता भाऊ पण येईल बाहेर आणि आपण निघू. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवेन आज त्र्यंबकेश्वरला आपण चाललो आहे तर तिकडचं वातावरण, तिकडच्या काही गोष्टी आणि देवदर्शन, मंदिर वगैरे सगळं. तर मला पण बघायचं आहे की त्र्यंबकेश्वर कसं आहे. पहिल्यांदा जातो आहे, बाकी तर आपण यूट्यूबला बघतोच, तसंच मी पण आज तुम्हाला पण दाखवेन की माझं पण सफर आणि माझं तिकडचा प्रवास कसा जाईल. तर चला आपण भेटू, बाय बाय. आणि भाऊ आलेला आहे आता आणि तुम्हाला आता इथून दाखवतो आमचा प्रवास. तर आम्ही बाईकवरून चाललो आहे. इथून डायरेक्ट कुत्रे पण भुका लागलेत. तर इथून आमचा प्रवास सुरू होईल. पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. चला मग, चला. आमचे दुसरे पण मित्र आलेत, अविनाश भाऊ. अविनाश भाऊ कुठे निघाला सांगा.
हाय हाय राकेश भाऊ, चालला
नमस्कार, कुठे चाललं सांगा जरा.
चाल चाललो इकडे, सरळ चाललो सरळ इकडे चाललो त्र्यंबकेश्वर.
कुठे थोडं डायरेक्ट हायवेला. कुठल्या देवदर्शनाला? त्र्यंबकेश्वर. आता दुसरे येतील, भेटू आपण. चला.
लगेच का
अहो आहे कुठे तुम्ही?
हो? काय म्हणाले, खायचं का?
हे अजून एक येतात आमचे मित्र.
नको आता, आता नको.
काय खातात? इडली वडा तुम्ही खायला आले काय?
हा इडली वडा, वडा इडली
खातात की येत आहेत? खाऊन झालं.
घेऊ घेऊन यायची का?
इडली इडली वडा आता नको, आपण नंतर बघत खाऊ.
नको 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 आणू.
नंतर थांबू आम्ही.
इकडे गेलतो ना पुन्हा एकविरा जेजुरी वाघोबाला घातलो होतो थांबलो होतो. पाचबत्तीला नारळ वगैरे फोडले होते रिक्षाला मस्त.
वाघोबाला ना.
वाघोबाला पण आणि तिकडं पण. ते व्हिडिओ आहे माझ्याकडे, आपण व्हिडिओ नव्हते काढले का?
पालघर घाटामध्ये वाघोबा मंदिर, इथे दर्शन घेऊन मग पुढे निघालो. चला मग.
सकाळचे सहा वाजलेत आणि अजून काळोख अंधार आणि गाडीवरनं प्रवास आहे. थोडा वेळ तुम्हाला एकदम उजेड आणि एकदम सकाळ सकाळ होईल तेव्हा दाखवतो. आणि मागे बघा एकदम निळा निळा एकदम आकाश आहे आणि मस्त नजारा, काळोखात दिसत नाहीये. आणि पुढचा प्रवास तुम्हाला लवकरच उजेड झाल्यावरती दिसेल. हा निळा निळा आकाश, धुके पडले, धुके कसले पडले पण वरचे वरच्या साईडला निळा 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 आकाश आणि धुके, मस्त वातावरण आहे. संपलेला आहे वाघोबा देवस्थान आणि हा नजारा.
माझ्या ह्याच्यात काढा ना व्हिडिओ.
हा
निसर्ग वातावरण.
रम्य निसर्ग वातावरण. सकाळचे साडेनऊ वाजलेत आता.
हा,
हे बघा गुरं बघा,
आणि जवारच्या पुढचं कोणतं गाव आहे?
जवारच्या मध्येच आहे आपण. जवार सोडल्याच्या नंतर कापरीचा पाडा, हा कापरीचा पाडा आहे. हा मस्त वातावरण, निसर्ग निसर्ग
वातावरण.
इतके पडले मस्त एकदम. आणि सकाळचे साडेसहा वाजले आणि हा एकदम निसर्गरम्य वातावरण आणि आम्ही चाललोय त्र्यंबकेश्वर. ही एक आमची पुढची बाईक स्पीडने आणि मागे अजून एक आहे ती पण येईल. आणि बघा नजारा कसले, नदी बिदी बघा एकदम, घोडे पिढे गाडी. हे बघा चला हो का, दुसरी गाडी आली. आम्ही तीन बाईक वरती चाललोय, सहा जण थेट त्र्यंबकेश्वर. सरळ हर हर महादेव, जय महाकाल. नजारा नजारा बघा कसला नजारा आहे. हे सकाळचं वातावरण बघा खूप मजा येते. क्या नजारा है. ओ, चलो
अंदर ही लेके चल.
कुठे आलं? जवार ना,
जवार.
आता आपण जवार पोचलोय.
जवारला आलोय आणि शिवनेरी ढा शि- शिवनेरी ढाबा आणि इथे आता थोडा नाश्ता वगैरे करणार आणि थेट जाणार
अरे फोटो, अरे फोटो काढ, चल तू फोटो काढ. थोडा नको जास्त.
जास्त नाश्ता करणार आहे. नाश्ता करून मग डायरेक्ट जवारला, फक्त दोन किलोमीटर, शेवटचे दोन किलोमीटर जवारसाठी.
त्र्यंबकेश्वरला. दोन दोन किलोमीटर ना, आणि डायरेक्ट आपण आता नाश्ता करून निघणार ना नाशिक रोड ना, नाशिक आणि
नाशिक.
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. हा चल ये.
अरे टॉयलेट आहे उधर नहीं म्हणशील.
किधर आहे शिवनेरी ढाबा? टॉयलेट. हे कुठे गेले? हा
गेले असेल. वडा मिशन आ गया है, अकेली अलग है. फोटो निकालो, फोटो निकालो. हाँ निकालो ना याद है क्या खाना देखा तो तो है हमारे देखते रहे.
वडा मिसळ.
वडा मिसळ.
पाळलं पडला बघ, पडला गडबड.
आम्ही करतोच. श्री काट्या मारुती मंदिर जव्हार मंदिरात आलोय आम्ही दर्शन घ्यायला. वाव, आणि हा काय पॉइंट आहे, एक नंबर आहे. लव पॉइंट आहे. काय बॉटल आता पडली तुझी, पॉइंट भारी आहे रे. बॉटल आता पडली.
मोडून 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 टाक.
थांब,
हॅलो, आता आपण आलो आहे हनुमान टेकडी जव्हारमध्ये.
हनुमान टेकडी काय जव्हार.
जव्हारमध्ये जव्हारमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
अविनाश कुठे आलास तू?
हे घोड्यावर फोटो टाका, घोड्यावर बसा.
एक नंबर आहे बघा. हे पण इथून भारी वाटतं ना सीन. कुठला पॉइंट आहे हा?
हनुमान टेकडी पॉईंट ना,
हनुमान टेकडी पॉइंट. गौरव सर जरा सांगा काय इकडचं.
थोडा खाली करा.
हनुमान टेकडी जव्हारचं लोकेशन वाईज सर्वात मोठा.
हे पॅलेस आहे ना, हे पॅलेस तिकडे जायचं का?
मग ते समोर काय हा सुंदर असा नजारा आहे आणि
चला ना तिकडे
डोंगर दरी, निसर्ग वातावरण.
थोडा वेळ.
जवाहर हनुमान टेकडी. ते बघ घोडा आहे समोर, घोडा. कॉल आला ना.
तिकडे घोड्याजवळ फोटो काढ.
दहा मिनिटं दहा मिनिटं चला.
चला दहा मिनिटं एकदम चांगलं वातावरण.
अविनाश कसं वाटलं तुला इकडचं वातावरण? इथं आणि इकडे आपण आता नंतर दर्शन पण घेऊया हा हनुमान मंदिरात वगैरे.
हा हा बरोबर,
आणि निसर्ग मस्त वाटतं ना एकदम, हवा वगैरे.
एकदम मस्त.
आणि हनुमान टेकडी घोडा पण बघूया ना आपण, पण इकडचं वातावरण बघूया ना.
घोडा बघा, घोडा दाखवा कॅमेरा.
हे बघ कसं वाटतंय, मस्त आहे ना एकदम. हा इकडचा नजारा बघा,
हो फोटो काढा.
डोंगर दरी, मस्त असं वातावरण.
हे आमचे राजेश सर आहेत,
हे इथे आमचे राजेश सर
फोटो काढण्यासाठी उतावळे होत
फोटोच
घोड्यावरती फोटो,
आहे.
काढत नाही आमचा.
आमचा घोडा वरती आणि मस्त ऊन पडलंय. आणि माझा पण काढा फोटो.
जव्हार टेकडीवरती आता मारुती मंदिर तुम्हाला दाखवतो. मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. मंदिराच्या आतमध्ये गेलो, देवाचं दर्शन घ्यायला आणि आधी सांग विचारलं मी की फोटो काढू का, तेव्हा व्हिडिओ थोडं शूट केलं आणि थोडं वातावरण तुम्हाला दाखवतोय. छान असं थंड आणि शांत ठिकाण बघा. आणि बाहेर बाहेरचं पण वातावरण मस्त होतं. आता चला निघूया, बाहेर सगळे वाट बघतायत आणि पुढच्या प्रवासाला सुरू करू.
कसला डोस घेताय हो गौरव सर, कसला डोस घेताय हा?
हा
चला लवकर,
रोज घेताय तुम्ही, आम्ही तिथे तुम्हाला.
चल घे याला, याला घे.
इथून नाशिक एकशे सव्वीस किलोमीटर आहे, सूर्यमाळ त्र्यंबकेश्वर शंभर किलोमीटर. आणि आम्ही आता बरोबर पालघरवरून मुंबई हायवेला आलो होतो आणि तिथून लेफ्ट मारला. लेफ्ट घेऊन आता हे इथून हा रोड सरळ नाशिक एकशे सव्वीस किलोमीटर. आणि आपल्याला आता प्रवास माहीत नाही आहे, तरी पण हळूहळू तुम्हाला दाखवतो. चला, हा तेच
कुठे गेलाय? केव्हा गेलाय तो?
हा
केव्हा?
चला. अशा तऱ्हेने त्र्यंबकेश्वर आम्ही पोचलोय
तिकडे डायरेक्ट माझा चष्मा असा मला दिसत नाही, मी म्हटलं थांब परत जातो थांबतोय.
आणि सगळेजण उभे आहेत. इकडे हॉटेल आहे आणि त्र्यंबकेश्वर पाठीमागे डेपो आणि इथून गेलो की सरळ त्र्यंबकेश्वर नगरी.
नंतर मला काढ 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 चष्मा त्याच्यामध्ये आपण लय पुढे गेलो ना, तुला पण कळलं नाही. आम्हाला पाचशे
आणि आपण आता आतमध्ये जाणार आहे थोड्या वेळाने. मंदिराकडे आलेलो आहे. मंदिर मंदिराच्या इथून एंट्री मारू आता आणि सरळ हा रस्ता जाणार मंदिरात. सगळ्यांनी आता घुसा.
आलो आता गेटच्या बाहेर, त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बाहेर पोहोचलो आम्ही आता मंदिराच्या बाहेर त्र्यंबकेश्वरला. आता एंट्री मारू. इथून आता एक किलोमीटर आहे, शंभर रुपये घेतात ऑटोने. आणि काय घेतात आता?
आता इकडेच आम्ही गाडी पार्किंगला लावली आहे.
इकडे लावले का?
हा, पार्किंगचे शंभर बोलत होते, पण आम्ही पन्नास मध्ये त्याला पटवला.
किती घेतले पार्किंगचे? तीन गाड्या आहेत, पन्नास पन्नास रुपये, दीडशे. हा,
आठ तास लाईन मध्ये उभे राहायला.
आता इथून मंदिराच्या आतमध्ये एंट्री मारू आणि डायरेक्ट आता एक एक किलोमीटर आतमध्ये आपल्याला चालत जावं लागेल आणि रिक्षाने गेलं तर शंभर रुपये.
इथं ना थेट मंदिराच्या आत जाणार आहे आम्ही.
तर आता आपण इथून पायी प्रवास करायचा आहे. त्याच्यानंतर लाईनमध्ये राहून दर्शनाला सुरुवात. चार पाच तास तरी जाणार आपल्याला दर्शनाला. चलतोय आत इथून आतमध्ये जाऊया.
किती झाले किती झाले सुट्टे आहेत का?
हर हर महादेव.
हर हर महादेव.
पाचशे सुट्टे आहेत का?
अरे लाईन आहे इथं, लावा इथे, इथून लाईन आहे.
हा ले लिए, बीस का ले लिए.
ले ले ले
लास्ट टाइम आहे ना, माहिती आहे का, इथे मंगळवारी लावलं होतं आपण ते स्वयंभू
तिकडे होती काय आपल्या?
एवढी लाईन. एक मिनिट. बाबा बाबा काय एवढी लाईन, एक हजार लाईनच्या गर्दी नाही.
नमस्कार.
लाईन खूप आतमध्ये जायला अजून पाच सहा तास लागणार आणि संध्याकाळी सातच्या नंतरच बाहेर पडू शकतो. बघा आता एवढी लाईन आहे आणि अजूनही पुढं असेल. राजेश कुठे गेला?
चढ़ा देंगे जो अपने पास
बाबा मा कसम, हे भीड, हे भीड, हे भीड, ही एवढी लाईन पूर्ण गेट आणि आतमध्येपर्यंत ही लाईनच लाईन. म्हणजे दर्शन घ्यायला वाजणार सात आणि आता पाच सहा तास लाईनमध्ये एवढे इथून पूर्ण लाईन आहे. राजेश कुठे गेला? आ ए प्रसाद त्याच्याकडे असेल. चला महाराज जरा समोर घ्या, चला
समोर घेऊ कोणाचं
चालू आहे, चालू होतं
काय कुठे आहे? हं?
वगैरे झालं आपलं, नाही झालं अर्धवट झालं.
आजचा दिवस आपला लई सुखाने गेलो.
हा श्रावण असल्यामुळे काय आलं, हा ही गर्दी बघूनच बघा, हा ही गर्दी बघा, हा लाईन पण दाखवू नंतर,
श्रावण मास मध्ये रविवारची गर्दी आणि ती गर्दीमध्ये आपल्याला देवाचं दर्शन भेटला, मन प्रसन्न झालं.
दर्शन बाहेरून पण घेतलं पण आपल्याला मेन लाईनला भेटलं नाही, आतमध्ये जायला भेटलं नाही.
आणि ती गर्दी आणि इथला स्कॅम त्याच्यासाठी आपण काही करू शकत नाही.
हम्म आणि मी गरज आहे आणि इथे लाईन मध्ये पण आणि काय व्ही I P line दोनशे आणि दर्शन नाही आणि डायरेक्ट घुसायला तीन हजार पाचशे पाचशे हजार बोलतात, हा पाच हजार बोलतात.
सरकारला काहीतरी करायचं करायची गरज आहे त्याची. पैसे देऊनही दर्शन नाही भेटत म्हणजे काय? पाच पाच हजार रुपयाची गोष्ट चालताय.
तर इथे येऊन आम्हाला इथे येऊन आम्हाला दर्शन भेटलेलं नाहीये.
याचा याच्यापेक्षा मोठा कुठला स्कॅम होणार? हे बघा, इथून आम्ही दर्शन केलं.
इथून हा हे इथून एक दर्शन डायरेक्टली ऑनलाईन घेतलेलं, इकडे पण एक ऑनलाईन आहे. आणि या असे तर आमचं अर्ध दर्शन झालंय, आतमध्ये जायला भेटलं नाही. आम्ही सगळे असेच मस्त दर्शन घेऊन चाललोय.
अशी भ्रष्टाचारी,
आणि हे आता दुपारचे एक दीड दोन वाजलेत आणि ऊन
आता काय जेवण करायची वेळ झाली, लय तहान.
लई तहान लागले, डोका गरम झालाय.
आणि ही गर्दी
आता जेवण करायचं, काय करायचंय
जेवायला इथेच बघूया ना बाहेर कुठेतरी.
हा मग सांगा ना त्याच्यामध्ये. आता जेवण
दर्शन आतमध्ये लाईन मध्ये भेटलं असतं ना तर अजून जरा बरं वाटलं असतं.
लाईन दाखवा, लाईन लाईन दाखवा.
लाईन बघा, ही लाईन दाखवतो, हा ही लाईन बघा, ही हा ही दोनशे दोनशे रुपये देऊन लाईन आहे.
ही लाईन दाखवा त्यांना. इथून ही पैसेवाले लाईन आहे. दोनशे पण दाखवा तिथे.
आणि हे चप्पल इथं काढून हा स्टँड आहे, इथून आतमध्ये लाईन आहे. आणि इथून जी लाईन जी लाईन सुरू होते ती इथून पूर्ण
हे आमचे लहान लहान मुलगा आणि मुलगी पूर्ण गाव फिरून आले, तरी पण त्यांना ना दर्शन नाही भेटला.
ही इथपर्यंत पण ही काय
दर्शनच नाही भेटत, काय करायचं इकडे? पाच पाच हजार मागताय.
तुझी इच्छा होती ना पूर्ण आतपर्यंत दर्शन घ्यायचं, पण तुझी
एक तास
पाच हजार. आणि व्ही I P line दोनशे रुपये. डायरेक्ट लाव, डायरेक्ट दर्शन घ्यायचे दो हजार हजार.
दोनशे रुपये. व्ही व्ही I P साठी पण आम्हाला तीन तास उभा ठेवतात ते लोक.
आणि डायरेक्ट दर्शन घ्यायचे हजार आणि एकाचे हजार ना
एकाचे हजार आणि डायरेक्ट पाहिजे तर पाच हजार.
पाच हजार. आणि ही पूर्ण तुम्ही लाईन बघताय ती शेवटपर्यंत बाहेर गेट आहे एंट्री, तिथून ही पूर्ण आतमध्ये जाईपर्यंत लाईन आहे. आणि श्रावण महिन्याचा दुसरा संडे, दुसरा संडे आहे ना रे श्रावणचा? हा, तर ही पूर्ण लाईन संडेला पण, रविवार असून एवढी लाईन. आणि सोमवारी तर काय बघायलाच नको उद्या. हा पूर्ण लाईन आहे.
सोमवारी तर तुम्ही हेच बोलतो, बाहेरूनच दर्शन करून जावा.
हा डेंजर.
या बाहेरून पाया पडा.
हम्म
हा, सोमवारी मी हेच बोलतो, या बाहेरून पाया पडा आणि तिकडनंच घरी जावा.
हा सोमवारी तर उद्या काय भेटणारच नाही.
हा, तुम्ही पाच हजार द्या, दहा हजार घ्या, तुमचं काय नाही होणार.
ही हा ही जी लाईन बघताय ती उद्याला तर ह्याच्यापेक्षा डेंजर असते. आणि आपल्याला तर दर्शन आज भेटलं नाही तर उद्या तर भेटू शकत नाही. हा तर हा फसून जाणार.
उगाच तुम्ही येणार फसून जाणार. सेफ्टीसाठी सांगतो आम्ही.
तुम्हाला डायरेक्ट जायचं असेल तर पाच पाच हजार रुपये, एक एक हजार, दोन दोन हजार मोजावे लागणार, तर डायरेक्ट दर्शन आहे की नाही?
डायरेक्ट दर्शन. हा, त्याच्यावर पण काय खरं नाही सांगू शकत आपण.
डायरेक्ट दर्शन. हा आणि ही ही सगळी व्ही I P line, दोनशे रुपयाची लाईन, तरी पण एवढी गर्दी आहे. आणि ही लाईन पूर्ण हे गेट बाहेर एंड आहे.
बघू शकता वरती हिरवा कलरचा.
अजून अजून तर दोन तीन मिनिटं चालत जायला लागेल पुढे. आणि तिथून ही आता दाखवतोय, आतून आलोय, एवढी ही लाईनच आहे, हे की नाही?
मग
तर कृपया लांबूनच दर्शन घ्या. संध्याकाळचे सात वाजणार, अजून चार पाच तास लाईन मध्ये जाणार पूर्ण, हे की नाही?
कमी ते कमी चार पाच तास.
चार पाच तास. आमचं दर्शन अर्धवट झालंय, तरी पण आम्ही बऱ्यापैकी हा दर्शन घेतलंय बाहेरून, बऱ्यापैकी घेतलंय ऑनलाईन.
हा, बऱ्यापैकी.